आमचा पेशंट चंद्रकला सरवदे. आम्ही दिंडीमध्ये असतो, पण आमच्या दिंडीला काही नंबर नाही. तर आमच्या दिंडीतल्या एक महिलांना सरवदेंना मी हनुमान नामदेव जाधव, तेर, धाराशिव जिल्हा. तर आमच्या महिलेला संडास, उलटी संडास, गळाटा हे होत होता. त्याच्यापायी इथं दवाखान्यामध्ये आणलं तर ग्रामीण रुग्णालय गाव लिमगाव केकती. तर हे तर सर्व्हिस आम्हाला एक एक नंबर भेटली. सर लोकांनी लगेच ताबडतोब बघून लगेच ॲडमिट करून घेऊन सलाईन व गोळ्या औषधं देऊन चांगला केला. औषध उपचार चांगला केला. ह्यांच्याबद्दल आम्हाला ह्यांचं धन्यवाद.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.